चिमूर तालुक्यातील नेरी हे शहर मोठे असून येथे सतरा मेंबर वाडींची ग्रामपंचायत आहे. या ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या जिल्हा परिषद शाळेसाठी दरवर्षी प्रशासनाकडून अंगणवाडीसाठी निधी नेरी ग्रामपंचायतला येतो. मात्र नेरी शहरात वार्ड क्रमांक चार येथे पूर्वीपासून वास्तव्यात असलेल्या दोन्ही अंगणवाडीत जाण्यासाठी रस्ताच नसून दोन्ही अंगणवाडीला चिखलाने चारही बाजूने वेढा घातला असून चिमुकल्या विद्यार्थ्यांना शाळेत जायला दररोज मोठी कसरत करावी लागत आहे. सध्या जिकडे तिकडे पावसाने थैमान घालत असून अनेक शहरांना पुराने वेढा घातला आहे. अशातच चिमूर तालुक्यातील नेरी शहरात वार्ड क्रमांक चार येथे दोन अंगणवाड्या आहेत. मात्र गेल्या तीन वर्षापासून पावसाळ्यात त्या नागरिकांना आपल्या घरापर्यंत जायला चिखलातून मोठी कसरत करावी लागते. इतकंच का होईना तर या वार्ड क्रमांक चार मध्ये अंगणवाडी क्रमांक एक व अंगणवाडी क्रमांक अकरा अशा या दोन अंगणवाडीत दररोज अनेक विद्यार्थी येतात. मात्र शाळेत येत असताना त्या चिमुकल्या विद्यार्थ्यांना मोठी कसरत करावी लागत असून गेल्या तीन वर्षापासून या अंगणवाडीच्या चारही बाजूने रस्त्याचे तीन तेरा नऊ बारा वाजले आहेत. आता अंगणवाडीत जायला रस्ताच नसल्याने शिक्षण घ्यायचं कसं असा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे आता स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून चिमुकल्या विद्यार्थ्यांनी वार्ड क्रमांक चारच्या मेंबर भाऊ सरपंचाला मेंबर भाऊ मुरुम टाकून दे, रस्ता बनवून दे अशी केविलवाणी हाक दिली आहे. याचा सविस्तर आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रवीण वाघे यांनी. पाहूयात.
मी आत्ता आलो आहे चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर तालु तालुक्यामध्ये नेरी शहरामध्ये. एकंदरीत नेरी शहराची जर परिस्थिती बघितलं तर आता सध्याच्या पावसाच्या पावसाने थैमान घातल्यामुळे जिकडे तिकडे पुराने वेढा घातला. अशातच आपण जर पाहिलं तर पुराने वेढा घालायच्या वेढा घालायच्या पूर्वी जरी पावसाने म एक छोटीशी जरी हजेरी लावली तरी या ठिकाणी चिखलमय वातावरण होते. अशा ठिकाणी मी आत्ताच उभा आहे. मेरी माटी मेरा देश स्वच्छ भारत अभियान हे साऱ्या भारतात सध्या मागच्या एक वर्षापासून राबवत असून जिकडे तिकडे जर पाहिलं तर आपण त्याची अंमलबजावणी करताना आपल्याला दिसून येतं. मात्र चिमूर तालुक्यामध्ये नेरी शहरामध्ये मी ज्या ठिकाणी आता उभा आहे या ठिकाणी स नेरी ग्रामपंचायत हे चिमुक वि चिमुकल्या विद्यार्थ्यांसोबतचा खेळ खंडोबा केला करायला म्हणायला हरकत नाही. मात्र आपण जर पाहिलं एकंदरीत तर हा मुख्य मार्ग आहे आणि इथं अंगणवाडी आहे आणि इतर ह्या ह्या रस्त्यावर खूप मोठ्या प्रमाणात रहदारी चालू आहे आणि ह्या रहदारीच्या दरम्यान कित्येक दिवस झाले इथले ह्या आजूबाजूचे परिसर परिसरातले नागरिकसुद्धा हैराण आहेत. मात्र हैराण सर तर विषय बाजूलाच राहिला, मात्र चिमुकले जे विद्यार्थी आहेत त्यांना मोठी कसरत करावी लागते. आपण जर आपण जर म्हटलं तर जीवनाची जीवनाची जर सुरुवात होत असेल तर ते अंगणवाडीपासून होते आणि अंगणवाडीपासून अंगणवाडीचे टीचर जर म्हटलं तर ते जे कोणी ऑफिसर होईल, कोणी कुठल्या व्यवसायाला वळेल ते प त्याचे संस्कार हे अंगणवाडीचे असतात. मात्र त्याच अंगणवाडीत जायला आपल्याला आपण जर या ठिकाणी पाहिलं तर रस्ता नाही. आपण जर पाहू शकता हा रस्ता आहे आणि ह्या रस्त्याची निंदनीय अवस्था या ठिकाणी झालेली आहे. आपण हीच ते अंगणवाडी आहे आणि हाच तो रस्ता आहे.
या परिसरातले संपूर्ण नागरिक सुद्धा या ठिकाणी हैराण आहेत. महत्त्वाचं, जर आपण हा रस्ता जर एकंदरीत बघितला तर सध्या आपल्याकडे रोवणे भरपूर लागलेले आहेत. जर आपण जर इथं पर्याच्या पेंड्या आणून टाकला तर व्यवस्थित कमीत कमी अर्ध्या एकरमध्ये इथं उत्पन्न पण निघू शकते आणि ग्रामपंचायतीला याचे पण पैसे मिळू शकतात. आपण जर पाहिला हे नाली आहे, नालीची अवस्था पहा. हे ह्या ठिकाणी सगळं म्हणजे नाली तर चोरीला गेली म्हणायला हरकत नाही. त्यामुळे नेरी ग्रामपंचायत नफेखोरीच्या नादात केव्हा जागा येईल नेरी ग्रामपंचायतला हा एक प्रश्न निर्माण झाला आहे. आपण जर पाहिलं तर सिमेंटचे रस्ते, काँक्रीटचे रस्ते मला ठेका भेटते की दुसऱ्याला भेटते, या नफेखोरीच्या नादात सध्या नेरी ग्रामपंचायत व्यस्त आहे. एवढंच नव्हे तर एक एकाच व्यक्तीला घरकुल दोन दोन तीन तीन वेळा देण्यातही व्यस्त आहे आणि त्यांचे चेक काढण्यात पण व्यस्त आहे. मात्र ह्या ह्या नागरिकांना न्याय देईल कोण आणि चिमुकल्यांना न्याय देणार का, असा एक प्रश्न निर्माण. आपल्यासोबत काही या परिसरातले नागरिक, आपण त्यांच्याशी बोलणार आहे. भाऊ, हे काय निंदनीय अवस्था आहे आणि थेट चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या जीवनाशी हा खेळ चालू आहे,
अगदी बरोबर आहे. इथं काही वर्षापासून अंगणवाडी आहे आणि लहान पोरं येताना खूप त्रास होते आणि इथं जेव्हा पाणी जमा होत आहे, हा रस्ता म्हणजे खराब आहे, याची घाणसुद्धा वाढत आहे. त्याच्यामुळे कसं आहे, लोकांना त्रास तर होत आहेच, पण लहान पोरं बाळं म्हणजे बिमार पडू शकतात. त्यांना आरोग्याला एक म्हणजे जंतू राहतात, ह्या नाली नाली अशी भरून आहे आणि हे सगळं निष्काळजीपणा म्हणजे हे ग्रामपंचायतचं आहे. आणि याच्यामध्ये मेंबरांना मी वारंवार लगेच मी सांगितलं, निखिल पिसलासुद्धा फोन केला होता मी मागं, हिला रेखा पिसलासुद्धा फोन केला होता, पण त्यांनी लक्ष नाही दिलं. आणि त्यांना असं वाटते की इकडे दोन चार घरं आहे बा, इकडे का लक्ष द्यायचं आहे बा, असं एक त्यांचा हेतू आहे. परंतु आमच्याकडनं लक्ष देता कमीत कमी हे अंगणवाडी आहे, इथून लहान लहान पोरांची सुरुवात होत आहे आणि अंगणवाडीत याचं कसं हा एक विचार पडला आहे. ह्या ठिकाणी मेंबर लोकांनी, सरपंचांनी लक्ष द्यायला पाहिजे.
काय मागणी काय आहे तुमची?
आमची मागणी म्हणजे इथून एक तर सिमेंट काँक्रीटचा रोड बनायला पाहिजे. आणि अगदी कसं, ज्यावेळेस मी मेंबर होतो दोन हजार पंधरामध्ये, त्यावेळेस मी माझ्या ठरावामध्ये सिमेंट रोड म्हणून ह्या मी लिहिलं आहे तिथं, तर त्याच्यावर ते त्यांनी नमूद करायला पाहिजे आणि तो करायला पाहिजे इथून.
हम्म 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 अच्छा, नक्कीच.
हां
जेव्हा दोन हजार पंधरामध्ये स्वतः मेंबर होते तेव्हा ह्या रोडचा प्रस्ताव ग्रामपंचायतला दिला असून तो लिस्टमध्ये सुद्धा ह्या रस्त्याचं नाव आहे.
हो हां
मात्र त्याच्याकडे कानाडोळा करत, कारण इथं नक मतदार कमी आहेत आणि हेतू पुरस्पर हे काम केले जाते.
हां.
आपल्यासोबत काही परत काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. हां ताई, काय सांगणार तुम्ही, हा रस्ता पूर्ण चिखलमध्ये तुम्हाला येता येते का आणि ह्या रस्त्याची काय अवस्था आहे? हां,
बोल ना. इथून आम्हाला जायला खूप त्रास होत आहे. आम्ही इथून बाहेर पडू शकत नाही आहे. बाहेर पडताना आम्हाला पूर्ण चिखलानं भरतो. आम्हाला जायला येतो गाड्या घोड्या यायचा आम्हाला काहीच प- पर्याय नाही. बाहेर निघायची सुद्धा आम्हाला उजागरी नाही इथून.
तुम्ही पोरं कसे आणता इकडं?
पोरं आता आणते त्या रस्त्याने, पण तिकडं मेन रस्ता असल्यामुळे मोठ्या गाड्या वाहनं चालू राहतात, तर ते तसेच भीत भीत कोण्या पोराचं कधी काही झालं तर ते माझी ड्युटी जाणार.
इथून पोरं येऊ शकतात का?
इथून येऊच नाही शकत. इकडनं मी आणणंच बंद केले आणि त्या मेन रोडनं आणते तर तिथंही गार्डन आहे, ते तिकडे दाखवा थोडं, ते तिथूनही नाही आणता येत पोरं, तिकडनं नाही. मग मी ते तसे वाचनालयाच्या तिकडनं आणत आहे.
साधारणतः ह्या अंगणवाडीमध्ये किती विद्यार्थ्यांची संख्या किती आहे?
माझे विद्यार्थी आहेत ना नऊ, नेरी अकरामध्ये नऊ आहेत आणि इकडे किती आहेत गं तुमच्या?
या
पाच.
म्हणजे इथे दोन अंगणवाडी आहेत.
दोन अंगणवाड्या आहेत.
ही एक नंबरची अंगणवाडी आहे आणि याच्या मागे एक अकरा नंबरची अंगणवाडी आहे.
अच्छा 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 हां हां तुम्ही पण विद्यार्थी आणता ताई?
हो.
हो, मी पण आणते, पण आण इकडून आणताच नाही तर मी तिकडून असं फिरून आणते ग्रामपंचायतच्या हॉलकडून.
कसे आणता मग? इथून का आणता नाही तुम्हाला?
कारण इथे चिखल आहे ना, येतच नाही येत आम्हाला.
तुम्ही या संदर्भात यापूर्वी कधी वर्षानुवर्षे किंवा महिन्याला कधी ग्रामपंचायतला कळवलं होतं का?
कळवलं होतं पण त्यांनी लक्षच नाही दिलं.
अच्छा अच्छा नक्कीच. हे ते दुसरी अंगणवाडी आहे आणि ही पहिली अंगणवाडी आहे. आपण दोन्ही अंगणवाडीच्या मध्यभागी आहोत. आपण जर पाहिला तो एकंदरीत तिकडला एक रस्ता आणि हा एक रस्ता, हे बघा रस्त्याची कितीशे अतिशय निंदनीय अवस्था आहे. हे चिमुकले विद्यार्थी कसे येतील, काय येतील, हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. आपण पाहू शकता थेट हे अंगणवाडी, आपण पाहू हा रस्ता. आता अंगणवाडी सुटली आणि आता हे विद्यार्थी आपण पाहू शकता, हे विद्यार्थी चालले आहेत ह्या एवढ्या मोठ्या गणनातून चालले, अतिशय त्यांना कसरत करावी लागत आहे. आपण पाहू शकता थेट अंगणवाडीचे हे विद्यार्थी आहेत आणि हे विद्यार्थी आता सुट्टी झाली यांची, हे घराकडे जायला निघाले आहेत. आपण पाहू शकता किती मोठी कसरत, कोणाकडून जायचं असा प्रश्न त्यांनाही निर्माण झाला आहे. चिमुकला जरी असला तरी त्यांच्या मनात संभ्रम आहे, नेमकं रस्ता काढायचा कुठून. अतिशय चिखल या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे नेरी ग्रामपंचायतला कशी कीव नाही त्या लहानच्या लेकराची आणि काय परिस्थिती होईल हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे नेरी ग्रामपंचायतने तात्काळ इथं मुरुम किंवा कुठलाही पर्याय व्यवस्था करून हा रस्ता नियमितसाठी किमान विद्यार्थ्यासाठी तरी करून द्यावा अशी ह्या नागरिकांच्या आपल्यासोबत काही चिमुकले आहेत, या अंगणवाडीचे हे विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. बाबू, तुम्ही ह्या गार्डनात येता, क-, कसं वाटतंय बाबा तुम्हाला?
चांगलं नाही वाटत.
चांगलं नाही वाटत? तुम्हाला का पाहिजे बेटा?
मेंबर भाऊ, मेंबर भाऊ, रस्ता बनवून दे.
रस्ता पाहिजे? हे मेंबरला म्हणता तुम्ही?
हो.
हा बरं, का पाहिजे बेटा?
मेंबर भाऊ, मेंबर भाऊ, रस्ता बनवून दे.
रस्ता पाहिजे. तुम्हाला गार्डनातून यायला लागते रोज?
हो.
ही किवलवाणी लहान छोट्याशा विद्यार्थ्याची ही किवलवाणी आर्त हा मेंबरच्या काळजात जाणार की नेरीच्या सरपंचाच्या कार-, काळजात जाणार, आणि खरंच सरपंच आणि मेंबर ह्या रस्त्याच्या कामाला लागणार का, हे स-, हे सुद्धा पाहणं आपल्याला औचित्याचं ठरून याकडे सगळ्या नागरिकाचं याच, आ, विद्यार्थ्याच्या आ, याच लेकराच्या या चिमुकल्याच्या आर्त हाकेला मेंबर नेरीचे आणि सरपंच धावून येणार का हे सुद्धा प्रमाण कडून एक नाही तर चक्क दोन अंगणवाड्या या ठिकाणी आहेत आणि म-, मुलांची विद्यार्थ्यांची संख्या पण जास्त प्रमाणात आहे. वास्तविक जर पाहिलं तर विद्यार्थ्यांच्या जीवावर, जीवावर खेळण्याचा हा एक मोठा प्रसंग टाळता येणार नाही असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे नेरी ग्रामपंचायतनी या गोष्टीची तात्काळ दखल घेऊन चोवीस तासाच्या आत ही कारवाई करेल की नफेखोरीच्या नादात मतदार कमी आहेत म्हणून दुर्लक्ष करेल का, हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. कॅमेरामॅन संकट ठाकरेसह प्रवीण वाघे, star maharashtra news, Chimur, Chandrapur.